श्रीषा, अन्नू, तू इथं बसली
अनु खेळवायला लागली. अनु खेळवते ना. ए काय, ए काय ते
काय माहिती
घालशील तोंडात.
काय? श्रीषा,
नाश्ता करायचं चाललंय बघा. पोहे केले तसे अनुन खाल्ले आता आहे ना. खाल्ले ना अनु तू? ए ये. चहा नाश्ता आमचा चालू आहे. आंघोळा वगैरे सगळं आवरलंय. नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मोहोळच्या नागनाथ मंदिरात आम्ही आलोय आणि जे वडवळचं आहे ना नागनाथ मंदिर, त्यांचे थोरले बंधू आहेत हे <laughs> मोहोळचं नागनाथ मंदिर. तर ह्या ह्या बंधू राजांच्या मंदिरात आलोय आम्ही आत्ता. तर बघा किती असं मस्त असं मंदिर आहे आणि एंट्री जवळच इथे. अगं पण इथे नाही येत आता.
बाबा.
नंदी बघा केवढा मोठा.
बघा आधी देत नाही का म्हणलं कोण लाडू जा पिल्या.
कोण आहे हो?
आता आता मग जाते म्हणा कन्या शाळा नेता शाळा
हा, चालतंय, काय नाही. चालतंय, काय अडचण नाही.
जायचं एकटं.
आज चालतंय, काय अडचण नाही.
मी सवय गिरणीतली लेकरं आहे. तुला रोज पाच रुपये देते मग आधी कुरकुर खायला.
आतमध्ये, आतमध्ये.
शिक्षणाला महत्व आहे बाबा. आम्ही लाडाने बसला बसला मग लोक कुठे गेले आपल्याला तेव्हा शाळा नाही वाटलं, आता शाळेचं महत्व कळतं. बाबा याचं येड आपलं झालं.
होय.
मला काका फोटो काढायला देत नाही.
हळू या. आली का? ए, थांब बस, जाऊ नको. इथं पण बघा केवढा मोठा असा घंटी आहे. तर इकडून पण प्रवेशद्वार आहे आणि तिकडून पण आहे. चला आपण जाऊ पुढे आणि वरचं घुमट दाखव. तिथं पिंडी छोट्या छोट्या आहेत. ए, पडशील आणि ये. इथं महादेवाची पिंड आहे. आणि इथून बघा समोर कसं आहे. हा देव बाप्पा इथून आहे, इथून दर्शन घ्यायला बाहेरून पण आहे असं. किती छान असं आहे ना सोय, म्हणजे इथं रांगेतून ना इथून पण आपल्याला दर्शन होतंय. कर अनु, जय बाप्पा कर अनु. दिसलं का इथून खिडकीतून असं, म्हणजे थोडीशी रिकामी जागा ठेवली. दिसलं दिसलं का? <laughs> चला आता पुढे जाऊया आपण. आणि हे बघा असे पोस्टर बी लावलेले आहेत ना, सगळी माहितीचे पोस्टर आहेत.
पाणी डोक्याला राहू दे, नाही पाणी डोक्याला लागल. हम्म ते बघ ते आलं पाणी. लय जोरात पंप मारायला लागतोय. <laughs> आपल्याला आता सवय नाही ना.
हम्म.
चल तिकडं काय आहे? हा देवाचं काय नागनाथ महाराजांचं काय.
सिंहासनासारखं काय?
हा, चालते चालते. ठीक आहे, बघून फोन करतो म्हणलं काका मला. थांबले ती काय?
या लागलेत की दुकानात. तर मोहोळ मधून आम्ही ना बाबुळगावला चाललोय आणि पाठीमागून यायला लागलेत संतोष भाऊजी म्हणून थांबलोय आम्ही. रस्ता माहित नाही त्यामुळे. आणि केळीची बक्की बाग,
हाय दिसते.
सगळी केळीची बाग आहे इकडे. केवढं मोठं आहे ना.
हम्म, आंब्याची पण आहे वाटतं.
हा, इकडं मोकळं आहे इकडं. रानात काय फवारणी चालू आहे. ऊन खूप लागायला लागले. काल रात्री पाऊस झालाय ना, रात्री पाऊस खूप झाला आणि आता दिवसभर लागले इतकं गरम व्हायला. आज पण पाऊस येतोय का काय काय माहिती. हम्म आले आता चला.
इथं आलो कसं काय काय माहिती काय.
अनुला काय तर आणजा, अनुला पण आणजा. हम्म अनुला खायला आणायला आणि तिकडं न्यायला पण घरी.
किती मोठं झाड आहे बघ की.
पिल्ली घ्यायची काय अनु? पिल्ली माऊची पिल्लू
येत गाव छान छान आहे.
तिकडं आता दोन पिशव्या घ्यायच्या नाही रानात पण द्यायला.
काय काय केलं डबल डबल
त्यातलंच रानात तिथलं
त्यातलं काढून द्यायचं आणि परत मग हे पिशवी.
त्यातच काढ ना मग. असं काढून दोन बाकी निम्म तिकडे.
बॅग घ्या तिथली एक.
एक पिशवी द्या अजून एक.
असं लोन ऐकून मला जाग आली तुझी. ठीक आहे बघ.
अनु चावल तुला चावल छान छान आहे ना, पाय नको लावू. चला चला चला. वडाचं झाड किती मोठं आहे.
उचलायला लागली.
चला पर्स तुटली माझी.
कुठली ग? मला तर झालाय करतो.
हम्म, बंद तुटलं. वडाचं झाड बघ केवढं मोठं आहे.
शिव त्याला काम चालतंय ना तोवर आपण मारून हं? बाहेर निघले काय? हं. चल.
इथं थांब बाई, गुरगुरतय ना. आणि हे बघा आम्हाला गुरगुरते भीती वाटायला. बांधलेलं आहे तरी पण कसं भीती वाटते ना. साखळी लांब आहे त्याची, येईल बाई जवळ. चला
हे काय
येईल इकडं.
नाही येत. तिकडे येतात ना, इकडे जात.
होय.
ती पोरगी पिळी
ती नाही काय करत.
हा पाणी आणते ते प्यायचं.
होय.
पाणी चू निघते जाऊन तिथे. चू स्माइल दे तो दीदीला, स्माइल दे. व्हिडिओ करणार
मांजर बघ की बसलंय कसं.
श्रेया बारीक.
काय ना काय तर निमित्तानं आपल्या देवाकडे जायला.
हम्म. दर्शन आपलं देवाचं. पण आहे. यल्लमा देवी मंदिर आहे ना हे.
हा या रामदेव मंदिर.
सावली बघ किती छान पडले ना झाडाची. होय करंजाचे झाड आहे पण सावली बघ दाट किती.
हा.
आई त्याला फुलं लागले बघ.
करा करा सुरू करा.
हा ही फुलं ह्याला म्हणायचं
अगं मधमाशी कुठे म्हणते इथे.
मधमाशा आहेत. अय्यो मधमाशा आहेत बाई.
हम्म. नाही केला असती तरी.
हे बघ हे बघ, अगं लई आहेत की इथं.
हम्म मध खायला येतं बहुतेक.
व्यास पौर्णिमेला महाप्रसाद सगळ्या गावात. एवढं लांब कुठं एवढं तेव्हा एवढं नाही पडत. एवढं नाही मंदिरा का आले वर याला म्हणजे मंदिरा काय.
चला.
हम्म.
इथं गेल्यावर काढायचं आहे चला.
नाही कोणी म्हटलं की आता पाहुणे आले म्हटलं चला आपलं जाऊन. ते सामान म्हणजे.
अक्षय तिला घे की.
पर्स कुठं आहे? यल्लमा देवी जवळच इथं महादेवाचं मंदिर आहे, इकडं आलोय. आणि इथं पिंड छोटीशी आहे, इथं नंदी आणि इथं नंदी आहे. पडशील आणू. आणि उन्हाचं दुपारी देव सगळे झोपले असतील, कशाला घंटे वाजवायला लागले. आपण एक आलोय उन्हाचं. बघू कसं आहे.
आज
आज पिंड नाही का काय? इकडं पिंड आहे, तिकडं मेन दरवाजा आहे की पण.
हम्म.
ओके महादेवाचे पिंड
दरवाजा आहे. आता तिथनं आत गेल्यावर इथे एक दरवाजा आहे.
दिसलं ना अजून. आणि इथं तुळशी वृंदावन. आणि आपण पाच वाजता तर किती छान इथलं वातावरण असेल ना, असं डोंगरावर मस्त आहे वातावरण, छान अगदी. ए पडशील तिथं नको जाऊ. आणि इकडचं तर बघ ना किती छान.
हम्म. शेती आहे इकडं.
ए, नको, घाण आहे. आळे
सगळी शेती इकडं. बसायला पण बाकडं टाकलेत.
ए, इकडे पाय पडायला लागलं बाई.
बघ पांढरं केले म्हणजे ऊन असलं तर बसायला तरी येईल. हम्म नको जायला.
तिकडं पण छोटी छोटी मंदिर आहेत बघ.
छान असं वातावरण आहे मस्त. हम्म हवा किती छान लागायला लागली ना अगदी.
हम्म.
नाही तर घरातले गरम झालं, बरं वाटायला लागलं. घरातले गरम झालं. आम्ही जेवण केलं, चपाती, बटाट्याची भाजी, गवारीची भाजी, बटाट्याची नाही डाळीची, बटाटा झाला तोंडात, दही होतं, लोणचं, जेवण झालं अगदी छान. आणि आता मग इकडं फेरफटका मारून येऊया, कारण अजून बघू आता अजून एका ठिकाणी जायचंय. बघू आता वेळ मिळाला, वेळ आता अडीच तीन वाजत आले आजचाच. वेळ मिळाला तर जाईन, नाहीतर मग बघू आता कसं कसं होते सगळ्यांच्या नियोजनानुसार. तर कालपासून असं बाहेर आहे, कालचा दिवस आणि आजचा दिवस. आणि आज संध्याकाळी आता घरी जायचंय. पाण्याची सोय मात्र आहे. झाड आले. हम्म बस चला चला, दुसरा हात पाय चला चला. हा फ्रेश वाटायला लागला हात पाय धुतल्यावर. पाण्याची सोय बाई केली आपली. त्यांचं आपलं दिवसभर चालू असते. आणि अनुचं काय करायचं, फोटो काढायचा आहे, अनुचा फोटो काढायचा आहे म्हणून रडायला.
कशी वाजवायची आणि बघा.
नंदीच्या गळ्यात घंटी आहे. बस बस, जास्त नाही करायचं बस. चला आता आम्ही घरी चाललो, दर्शन झालं, वेळ व्हायला लागलाय खूप. काय तर इकडं
म्हणजे इकडं महापिंड आहे आणि पलीकडं.
काय किती
कशा तर बाई
ह्या पुरीला ह्या पुरीला
ती का रडायला लागली का?
तिला ह्या गाडीवर
हा, या गाडीवर नाही येत बसायला. कसा आम्हाला म्हणा.
काय नाही, आपलं तोंड फुगून घेऊन काय करायचं?
अहो आई विचारते.
असं ते
आणि
ए, झालं.
आणि स्टँड काढ.
तर चार वाजले.
पोहोचलो घरात आम्ही.
आलो म्हणलं घरात.
हॅलो, कुठं आहे? हो.
तिथं ना कपडे बाळाला घ्यायसाठी आम्ही दवा दुकानात आलो होतो, पण मी तर घरूनच आणला होता येतानाच ड्रेस, पण ती बाकीचे घेणार होते त्यांच्याबरोबर आले होते.
काय जर्सी
मला पण ब्लाऊज पीस वगैरे काहीतरी घ्यायचं होतं ना, म्हणून आलो होतो. आणि इथं आणू लागली होती टॉयस सगळ्या घेऊन बघायला, आणि हे घेऊ ते घेऊ चाललं होतं तिचं नेहमीप्रमाणे.
काय आता जर्सी दिसते. हा, दुसरं बघ आता.
आणि खूप अशा व्हरायटीज होत्या तिथं, पण इथल्या दुकानात घेतलेच नाही, काय तर पसंत पडलं ना ते मापाचं नव्हतं असं झालं. आणि मग इथं घेतलं नाही, परत दुसऱ्या दुकानात आम्ही कपडे घेतले.
किती झाली बघ बघून व्हरायटी. व्हरायटी किती झाली बघून? हो, ती बघ, बघू बघ.
नाही आपल्याला घ्यायचा.
करा.
इथे आम्ही ना हे ड्रेस पाहत होतो, खूप असे होते छान छान ड्रेस, पण ते काय बाळाच्या पप्पालाच पसंत पडेना, त्यामुळं मग काय घेतले नाहीत.
नाही करत.
छान होते खरं.
नाही, छान आहे.
चांगलं वाटतं.
थांबा की बघू एकदा ट्राय करून.
एक साईडला ही, एक साईडला दोन.
फॅशन आहे हो,
काय झालं नाही का?
फॅशन आहे. डंगरे. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आजच्या जेवणामध्ये आहे फरसाणा भाजी, चपाती आणि भाकऱ्या सगळे जेवायला.